चांदवड येथील अभियांत्रिकी महाविद्यालयातील यंत्र अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यांनी अल्टॉन या ग्रीन कारची निर्मिती केली. अहमदाबाद येथे झालेल्या राष्ट्रीय पातळीवरील इको ग्रीन व्हेकल चॅलेंज स्पर्धेत द्वितीय क्रमांक मिळवलाय. या कारमध्ये 24 व्होल्टची बॅटरी वापरलेली असून एकदा चार्ज केल्यानंतर कार 70 ते 80 किलोमीटर चालते. कार बनवण्यासाठी 60,000 रुपये खर्च आलाय. चांदवड येथील जैन अभियांत्रिकी महाविद्यालयातील यंत्र अभियांत्रिकी विभागातील विद्यार्थ्यांच्या टीम एव्हेंजर्सने बनवलेल्या अल्टॉन ग्रीन कारने अहमदाबाद येथे झालेल्या राष्ट्रीय पातळीवरील स्पर्धेत 35,000 रुपयांचे रोख पारितोषिक पटकावले. त्याचबरोबर डिझाईनमध्ये प्रथम क्रमांकाचे 10,000चे पारितोषिक, इनोव्हेशनमध्ये व कॉस्ट आणि बिझनेसमध्ये दुसरा अशी पारितोषिके मिळवून कौशल्याचे उत्तम प्रदर्शन केल्याची माहिती दिली.
या कारला बनवण्यामागचा उद्देश असं की आजकाल जे वाढते पेट्रोल आणि डिझेलचे दर आहे, त्याच्यावरती मात म्हणून ही गाडी बनवण्यात आली आहे. ही हायब्रिड व्हेकल असून ही बॅटरीवरही चालते, प्लस हायब्रिड म्हणजे ह्युमन पॉवर पेडलिंग करूनही ती चालवता येते. तर जर बॅटरीवरती चालवली तर तिचा नॉर्मल स्पीड 50 किलोमीटर पर अवरने ती पळते आणि जर ती एकदा तिची बॅटरी पूर्णपणे चार्ज केली तर 60 ते 70 किलोमीटर ती एका चार्जवरती चालू शकते. या गाडीचं मॅन्युफॅक्चरिंग सगळं कॉलेज वर्कशॉपमध्येच झालं आहे, पण त्याला लागणारा जो पैसा आहे तो कॉलेजनेच प्रोव्हाइड केला होता. आणि ह्या गाडीला बनवायला जवळजवळ 1.5 महिने ह्याच विद्यार्थ्यांनी दिवस रात्र कॉलेजमध्येच मेहनत घेतली आणि आत्ताच काही दिवसापूर्वी ही गाडी अहमदाबादला एका कॉम्पिटिशनला गेली होती, EGVC म्हणून, इको ग्रीन व्हेकल चॅलेंज म्हणून. व तिथे ही गाडी द्वितीय क्रमांक तिने तिथे पटकवला आहे.
सध्याची परिस्थिती पाहता जग दिवसेंदिवस प्रगतीच्या दिशेने वाटचाल करीत आहे. या परिस्थितीवर मात करण्यासाठी टीम एव्हेंजर्स स्वरूप सोनवणे, कल्पेश शिंदे, अभिजित काळे यांच्यासह इतर विद्यार्थ्यांचा समावेश आहे. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी देविदास जाधव, चांदवड.